हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत चायनीज पदार्थातील आणखीन एक माझ्या आवडीचा पदार्थ म्हणजे सूप आणि नूडल्स. मंचाव सूप अतिशय छान लागतं आणि नूडल्सही अप्रतिम लागतात. न्यू इयर येत आहे, त्याच्यासाठी आपण 31stची तयारी करणार आहोत. पार्टीसाठी देखील हा पदार्थ आपण बनवला की एकदम थंडीत मस्त प्यायलाही आणि खायलाही नूडल्स एकदम छान लागतात. चला तर पाहूयात. आता इथे मी पाणी घेतलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये एक चम्मच तेल आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी नूडल टाकत आहे. यामध्ये नूडल आपल्याला व्यवस्थित हलकंसं शिजवून घ्यायचे आहेत, खूप जास्तही नाही आणि खूप कमीही नाही, एकदम अशा पद्धतीने. आता हे एकदम व्यवस्थित झालेले आहेत. आपल्याला पूर्ण शिजवायचे नाहीत, हलकशा थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या आहेत. आता एका चाळणीमध्ये मी त्या काढून घेतलेल्या आणि त्यावरती थंड पाणी मी ॲड करत आहे. थंड पाणी मी त्याच पातेल्यामध्ये घेतलेलं होतं आणि आपल्याला याला मोकळं करून घ्यायचं आहे, नाहीतर ह्या एकदम एकमेकाला चिटकून बसतील. तुम्ही यामध्ये थोडंसं तेल देखील घालू शकता. मी सुरुवातीलाच तेल टाकलं होतं म्हणून मी यामध्ये तेल ॲड नाही करणार. आता अशा पद्धतीने आपल्याला नूडल एकदम मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता नूडल्सचं पाणी जे आहे ते आपण सूप बनवण्याकरिता यूज करणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही नूडल्स बनवून ठेवल्या की ते एकदम सुटसुटीत होतात. आता ह्या पाण्याचा वापर आपण सूपमध्ये करणार आहोत, त्यामुळे मी हे साईडला ठेवते. आता त्यासाठी इथे आपण एक कढई घेऊया. त्यामध्ये मी एक चम्मच तेल ॲड केलेलं आहे आणि एक चम्मच बटर देखील आपल्याला ॲड करायचं आहे. आता सूप बनवण्यासाठी मी वेगवेगळ्या भाज्या देखील घेतलेल्या आहेत. आपली कढई तोपर्यंत गरम होते तोपर्यंत इथे मी एकदम सर्व फ्रेश भाज्या घेतलेल्या आहेत आणि ते आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. इथे पत्तागोबी देखील मी एकदम फ्रेश घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला सर्व भाज्या इथे बारीक कट करून घ्यायच्या आहेत. सूप बनवायचं म्हटलं की थोडी भाज्या कट करण्याची मेहनत थोडी जास्त लागते, पण त्याची चव एकदम अप्रतिम होते. आता तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. आता त्याचबरोबर इथे मी बारीक कोथिंबीर देखील कट करून घेतलेली आहे आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडा पुदिना देखील ॲड करू शकता. पुदिना मी शेवटी घालणार आहे. आता इथे मी गाजर, बीन्स, कांदापात, मिरची, लसण, अद्रक ह्या सर्व गोष्टी मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही आणखीन यात आणखीन भाज्या ॲड करू शकता. इथे मी एक मशरूम देखील बारीक कट करून घेतलेला आहे. इथे कांदापातीचा मी हिरवा भाग आणि पांढरा भाग दोन्ही देखील घेतलेला आहे. हे अशा पद्धतीने मी सर्व भाज्या बारीक एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही जर भाज्या कट करून घेतल्या तर सूपची चव एकदम दुप्पट होते. तुम्हाला वेगळा स्टॉक करून त्यामध्ये ॲड करायची आवश्यकता नाही, कारण की इतक्या भाज्या ह्या फ्रेश आणि मी भाज्या सुरुवातीलाच कट करून ठेवल्या होत्या. आता आपली कढई व्यवस्थित गरम झालेली आहे, बटर देखील मेल्ट झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला वन बाय वन सर्व गोष्टी ॲड करायच्या आहे. आता त्यामध्ये मी इथे लसण टाकलेलं आहे, अद्रक चॉप केलेली, हिरवी मिरची आणि लाल मिरची मी दोन्ही कट केलेल्या होत्या. त्याचबरोबर आपल्याला गाजर, बीन्स बारीक कट केलेली, कांदापात, इथे मी कोथिंबीरीच्या बारीक काड्या देखील ॲड केलेल्या आहेत. कांदापातचा व्हाईट भाग देखील ॲड करायचा आहे आणि तुम्हाला आवडत असेल तर आणखीन भाज्या तुम्ही ॲड करा. इथे मी थोडी शिमला मिर्च देखील कट करून ॲड केलेली होती. त्याचबरोबर पत्तागोबी ॲड केलेली आहे आणि मशरूम ॲड केलेले आहेत. आता हे व्यवस्थित आपल्याला हाय फ्लेमवरती पटपट मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले मऊ नाही भाज्या आपल्या एकदम क्रंची राहतील, मऊ होणार नाहीत. आता अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी ब्लॅक पेपर पावडर देखील ॲड करत आहे आणि थोडंसं मीठ ॲड करणार आहे, जेणेकरून सूप एकदम छान लागेल. आता परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर आपण जे नूडल्सचं पाणी काढून ठेवलेलं होतं मी ते पाणी यामध्ये ॲड करणार आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही फ्रेश पाणी देखील ॲड केलं तरीही चालेल. आता पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आकारानुसार घेऊ शकता, तुम्हाला कितपत सूप बनवायचे त्यानुसार. आता त्या इथे मी रेड चिल्ली सॉस ॲड केलेला आहे, 1 चम्मच मी ग्रीन चिली सॉस ॲड केलेला आहे. तिखट प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. इथे मी 2 चम्मच सोया सॉस ॲड केलेला आहे. सोया सॉस ॲड केल्यानंतर पाण्याचा रंग चेंज होतो बघा, एकदम सूपसारखा बनून तयार झालेला आहे. आता याला व्यवस्थित आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल डार्क तर तुम्ही आणखीन जास्त सोया सॉस ॲड करू शकता. 2 चम्मचमध्ये व्यवस्थित त्याला कलर येतो. आता इथेच आपलं सूप थिक होण्यासाठी मी इथे 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित त्याची पेस्ट बनवायची आहे, जेणेकरून सूप आपलं एकदम बाहेर हॉटेलसारखं थोडंसं घट्ट होईल. आता इथे बघू शकता मी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता इथे आपल्या सूपला उकळी आलेली आहे छान. आता त्यामध्ये आपण ही पेस्ट ॲड करणार आहोत. पेस्ट ॲड करताना आपल्याला ती पटपट ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून ती खाली चिटकणार नाही आणि सर्वत्र व्यवस्थित मिक्स होईल. इथे बघू शकता आता अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता हळूहळू जसं जसं उकळी येईल तसं तसं आपलं सूप एकदम थिक होईल. तुम्हाला कितपत थिक हवं आहे किंवा पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पेस्ट ॲड करू शकता. आता साईडला मी थोडंसं त्याच्यासोबत चाव तयार करत आहे सूपसोबत खायला, थोडं तर पाहिजेच त्याच्यासाठी काहीतरी, त्यामुळे मी इथे नूडल्स थोड्याशा फ्राय करून घेत आहे.
खूप वेळ लागत नाही बनवायला, फक्त चॉपिंग एकदा करून ठेवली भाज्यांची तर हे सूप बनवायला खूप सोपं आणि चवीलाही खूप छान लागतं. आता अशा अशा पद्धतीने मी नूडल्स देखील तयार करून घेतलेले आहेत. आता एका बाउलमध्ये मी सूप काढून घेत आहे. अशा पद्धतीने सूप बनवलं तर एकदम घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल आपलं manchow soup बनवून तयार होते. एकदम डिलिशियस चवीला लागतं. थंडीच्या दिवसामध्ये तर हे खूप छान आहे प्यायला, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता यावरती मी पुदिना टाकत आहे. यावरती तुम्ही नूडल्स टाकून एकदम व्यवस्थित सूप एन्जॉय करू शकता. आता आपलं नूडल्स तयार करून घेऊयात. आता एका लोखंडाची कढई घेतलेली आहे मी, त्यामध्ये थोडंसं तेल आणि त्यामध्ये मी उभा कट केलेला कांदा ॲड केलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं अद्रक लसूण देखील चॉप केलेले ॲड करत आहे. गाजर मी यालासाठी थोडंसं गाजर थोडंसं लाँग साईजमध्ये कट करून मी भाज्या ॲड करत आहे. त्याचबरोबर बीन्स, मिरची हे देखील मी यामध्ये ॲड करत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आणखीन भाज्या यामध्ये ॲड करू शकता. आता याला व्यवस्थित हाय फ्लेमवरती आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाज्या एकदम क्रंची होतील आणि चवीलाही खूप छान लागतील. थोडंसं त्यामध्ये कोथिंबीर ॲड करत आहे आणि बारीक चिरलेली कांदापात ॲड करत आहे. आता पटपट आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे, कारण की आपण नूडलमध्ये देखील मीठ थोडंसं ॲड केलेलं होतं. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. इथे गॅसची फ्लेम एकदम हाय आहे, आपल्याला कमी अजिबात करायची नाही आहे. आता यामध्ये मी नूडल टाकत आहे. आपल्या बघा नूडल किती अतिशय मोकळ्या झालेल्या आहेत, एकदम सुटसुटीत नूडल झालेल्या आहेत. तुम्ही अशा पद्धतीने नूडल पाण्यात उकळून बाजूला करून ठेवल्या की व्यवस्थित मोकळ्या होतात, त्या अजिबात एकमेकाला चिटकणार नाही. अशा पद्धतीने नूडल आपण सर्व टाकून घेऊ आणि मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या नूडल्स तुटणार नाहीत. एकदम हलक्या हाताने आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करायचे आहेत, कारण की नूडलचा व्यवस्थित व्यवस्थित त्या सर्व मिक्स होतील. इथे बघू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडे पुदिना देखील बारीक कट करून ॲड करू शकता. आता यामध्ये आपण सॉस ॲड करूया. त्यात मी चिली सॉस 1 चम्मच ॲड केलेला आहे आणि ग्रीन चिली सॉस देखील 1 चम्मच ॲड केलेला आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये जास्त सॉस ॲड करू शकता. आता इथे मी 2 चम्मच सोया सॉस ॲड करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडंसं विनेगर देखील तुम्ही ॲड करू शकता. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सॉसमुळे ना नूडलचा कलर हलकासा चेंज होतो. एकदम रेस्टॉरंट स्टाईल बाहेरच्यासारखं एकदम आपलं बनवून नूडल तयार होतात. दिसायला एकदम बाहेरच्यासारखं तयार आहेत आणि चवीला देखील एकदम छान लागतात.
मग काय, ह्या 31stची पार्टी आपण एकदम नूडल्स चायनीज पदार्थाने एन्जॉय करणार आहोत. आता वरून मी इथे फाईन चॉप केलेली कांदा पात टाकत आहे आणि थोडीशी कोथिंबीर देखील टाकत आहे. एकदम डिलिशियस बनवून तयार आहेत. तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता एका बाउलमध्ये मी नूडल्स आपल्या काढून घेत आहे. इथे बघू शकता, तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही नूडल बनवू शकता. आता मी सर्व काढून घेतलेले आहे. आता इथे पाहू शकता, एकदम डिलिशियस बनवून तयार आहे आणि आपलं सूप देखील रेडी आहे. एकदम जबरदस्त बनवून तयार आहे. Bye bye.